प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, परंतु या लाडक्या बहिणींची होणार वसुली, अर्ज मागे घेण्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, ही जी योजना आहे ती लोकप्रिय योजना बनली, परंतु आज त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या गरीब किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील महिला होत्या त्या महिलांना आर्थिक मदत केली जावी या हेतूने महाराष्ट्रात योजना सुरू करण्यात आली होती. परंतु या योजनेअंतर्गत बऱ्याचशा अपात्र महिला त्या ठिकाणी होणार आहेत. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि कौटुंबिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा या योजनेचा मूळ हेतू होता. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या गरजू महिला होत्या या राज्यातील महिलांच्या बँक खात्यावर महिन्याला 1,500 रुपये जमा केले जातात. पहा, योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत सरकारने या योजनेचे 6 हप्ते पात्र महिलेच्या बँक खात्यात जमा केले आहेत. पहा, म्हणजे जे महिलेचं आधार कार्डशी लिंक असणारं बँक अकाउंट होतं त्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे 6 हप्ते जमा झालेले आहेत. या योजनेअंतर्गत राज्य शासनाने महिला सक्षमीकरणाची एक क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील सुमारे 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त महिला घेत आहेत. पहा, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त महिला ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे प्रत्येकांना 1,500 रुपये मासिक त्या ठिकाणी मिळत आहेत. परंतु काही ठिकाणी असे निदर्शनास आले आहे की या योजनेच्या अटी शर्ती डावलून अनेक महिलांनी सदर योजनेचा लाभ घेतला आहे. पहा, म्हणजे अशा काही महिला आहेत की ज्या अटी शर्ती होत्या त्या डावलून त्या महिला लाभ घेत आहेत. त्यामुळे सदर योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे असे प्रशासनाकडून सांगितले आहे. पहा, म्हणजेच या ज्या लाभार्थी आहेत सर्व त्यांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे आणि पडताळणीनंतर अपात्र महिलांवर कारवाई केली जाणार आहे असे सुद्धा प्रशासनाकडून सांगितले आहे. म्हणजे ज्या पडताळणीमध्ये अपात्र महिला ठरतील त्या महिलांवरती कारवाई करण्यात येणार आहे. म्हणजेच आपण सर्वांनी त्या ठिकाणी सावध राहायचे. म्हणून अर्ज पडताळणीनंतर अपात्र ठरणाऱ्या महिलांनी स्वतः अर्ज मागे घेतल्याचे समोर आले आहे. म्हणून आपण सदर लेखामध्ये लाडकी बहीण योजनेचा अर्ज मागे कसा घ्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पहा, म्हणजेच या ठिकाणी कारवाई होण्या अगोदरच महिलेला त्या ठिकाणी खबरदारी म्हणून आपला अर्ज मागे घेता येऊ शकतो आणि तो कसा घ्यायचा याबाबतची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आत्तापर्यंत 6 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. पहा, म्हणजे 6 हप्ते, म्हणजे एक हप्ता केवढ्याचा आहे तर 1500 रुपयाचा हप्ता आहे, म्हणजे असे 6 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. यावरून ही योजना खूप यशस्वी झाली असे दिसून येते. परंतु राज्यातील काही महिलांनी या योजनेच्या अटी आणि शर्ती डावलल्याचं समोर आलेलं आहे आणि सरकारने याबाबत कठोर भूमिका घेतल्याचे दिसून येत आहे. पहा, म्हणजे ज्या अटी शर्ती होत्या त्या अटी शर्तींचे पालन त्या ठिकाणी महिलांनी केलं नसल्यामुळं सरकारने एक कठोर भूमिका घेतलेली आहे आणि यामध्ये सरकार सदर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी करणार असून पडताळणीमध्ये ज्या महिला पात्र असतील त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. पहा, म्हणजे जी पडताळणी होईल या पडताळणीमध्ये ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच त्या ठिकाणी योजनेचा लाभ घेता येणार आहे. निकष डावलून ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलाकडून या योजनेअंतर्गत दिली जाणारी जी संपूर्ण रक्कम आहे ती वसूल केली जाणार आहे. पहा, म्हणजे महिलांकडून त्या ठिकाणी ही जी रक्कम आहे ती वसूल केली जाऊ शकते. त्याच्यामुळं त्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेचा अर्ज पडताळणीपूर्वी अनेक महिलांनी या योजनेचा अर्ज मागे घेतला आहे. पहा, म्हणजे हा अर्ज मागे कसा घ्यायचा आणि त्याच्यासाठी कोणती प्रोसेस आहे तेच आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा महाराष्ट्रातील जवळजवळ 4,500 महिला आहेत, त्यांनी स्वतः आपला अर्ज त्या ठिकाणी मागे घेतला आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज सरकारकडून पडताळणी न करता घेण्यात आले होते. पहा, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज सरकारकडून पडताळणी न करता घेण्यात आले होते, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील सर्व महिलांनी घेतला होता. परंतु नंतर काही ठिकाणाहून या योजनेविषयी तक्रारी येऊ लागलेल्या आहेत. पहा, म्हणजेच या ठिकाणी सर्व महिलांनी लाभ घेतला, ती पडताळणी न होताच सरकारने काय केलं, प्रत्येक महिलेच्या खात्यावरती 1,500-1,500 टाकले. आता यामध्ये काही महिलांनी या योजनेचे निकष डावलून लाभ घेतला आहे असे दिसून आले आहे. त्यानंतर सरकारने अर्जाची पडताळणी करून अपात्र महिलांच्याकडून दंड वसूल करणार आहे असे त्या ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणजे स्पष्ट केले की आता आपण त्या ठिकाणी काय करणार आहोत, ज्या पात्र अपात्र महिला झालेल्या आहेत त्या अपात्र महिलेकडून दंड वसुली होणार आहे. सध्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा नाही किंवा ज्या महिला अपात्र असून सुद्धा त्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला आहे आणि आता या योजनेतून त्यांना बाहेर पडायचे आहे, त्यांच्यासाठी कशा पद्धतीचा प्रोसेस असणार आहे, तर ती प्रोसेस आपल्याला यामध्ये पाहायची आहे. पहा, अशा महिलांना त्यांचा अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया ऑनलाईन करू शकता. म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया देखील आहे. तुम्ही तुमच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागे घेऊ शकता. अर्ज मागे कसा घ्यायचा याविषयी स्टेप बाय स्टेप माहिती आपण खाली दिलेली आहे की आपण आपला जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या संबंधीचा जो अर्ज केला आहे तो अर्ज मागे कसा घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला ही जी योजनेची जी वेबसाईट आहे ती वेबसाईटवरती जावं लागणार आहे. पहा, वेबसाईट आपल्याला समोर दिसत आहे ती म्हणजे https ladkibahin.maharashtra.government.in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. या योजनेच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला तक्रार निवारण हा पर्याय निवडायचा आहे. पहा, त्या ठिकाणी तक्रार निवारण हा पर्याय आहे, तो पर्याय निवडायचा आहे आणि तो पर्याय निवडल्यानंतर तक्रार निवारण पर्याय निवडल्यानंतर त्यामध्ये तुम्ही योजनेसाठी पात्र नाही असे सांगायचे आहे. पहा, अत्यंत सोपी प्रोसेस आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी पात्र नाही असे सांगायचं आणि जर तसं नसेल तर नाही तर मग अर्ज तयार करायचा आणि तो योजनेचा अर्ज मागे घेण्याबाबतचा एक साधा असा अर्ज लिहा. त्याच्यात तुमचं नाव, पत्ता, आधार क्रमांक, वय आणि टाका आणि अर्ज मागे घेण्याचं कारण स्पष्टपणे नमूद करा आणि आपल्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या अंगणवाडी सेविकांकडे त्या ठिकाणी तो अर्ज सादर करा. म्हणजेच तुम्हाला जो लाडकी बहीण योजनेचा अर्ज ऑफलाईन देखील तुम्ही त्या ठिकाणी नोंदवू शकता. ऑनलाईन आहेच, पण ऑफलाईन देखील तुम्ही ही जो अर्ज आहे तो अर्ज करून तुम्ही या योजनेतून बाहेर पडू शकता. सर्वांना हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच इतरांना शेअर करा आणि आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.